Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
मी ज्या दिवशी ही घटना घडली, मी आत्ता पण तुम्हाला मोबाईल फोन दाखवायला तयार आहे. अनिल शिदोरेंचा मला मेसेज आहे, तुम्ही बोललात तसे झाले. आता इथे ती व्यक्ती इथे ते नाही आहेत, अनेक जण आहेत, त्यांच्या मी तुम्हाला भेटी करून देईन, तुमचा विश्वास बसणार नाही. मी कोणी ज्योतिषी नव्हे. मी अनेकदा सांगितलं, मी मागच्या वेळेला पण सांगितलं होतं, आठवतं तुम्हाला, युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल, एक तीन चार वर्षापूर्वी सांगितलं, आठवतं ना तुम्हाला, मी भाषणामध्ये सांगितलं होतं. यावेळेला ही गोष्ट फक्त मी बोललो नाही, याचं कारण मला कोणत्याही प्रकारची हिंट द्यायची नव्हती. कारण मी राज ठाकरेंनी काहीतरी हिंट दिली किंवा राज ठाकरेंनी हे सगळं सांगितलं असं व्हायला नको होतं, म्हणून मी ही पब्लिकली कधी कुठची गोष्ट बोललो नाही. पण मी तुम्हाला जे सांगतोय आत्ता ते सत्य आहे, शपथपूर्वक सांगतोय. गेले वर्षभर आमचे अनिल शिदोरे असतील नाही तर इतर आमचे, मी तुमची भेटी करून देईन त्यांच्याबरोबर. अनेक अंशी मी गेले वर्षभर बोलतोय की काश्मीरमध्ये काहीतरी मोठी घटना घडेल, तुमचा विश्वास नाही बसणार. आणि मी हेही बोललो होतो, टुरिस्टना मारतील. जे तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यानंतरची जी काश्मीरमधली परिस्थिती होती, आपले लोक तिकडे जात होते, खेळत होते, सगळ्या गोष्टी होत्या. मला जे वर्ष दीड वर्ष दोन वर्ष जे मला जाणवत होतं काश्मीरबद्दलचं, काय शांतता आणि सन्नाटामधला फरक तुम्हाला समजला पाहिजे. शांतता ही प्लेझेंट असते, सन्नाटा ही गंभीर गोष्ट असते. सो काश्मीरमध्ये जे मला जाणवत होतं तो सन्नाटा होता. त्याच्यातनं आता काय बाहेर काय काय गोष्टी पडतील मला माहिती नाही, परंतु मी ज्या दिवशी ही घटना घडली, मी आत्ता पण तुम्हाला मोबाईल फोन दाखवायला तयार आहे. अनिल शिदोरेंचा मला मेसेज आहे, तुम्ही बोललात तसे झाले. त्या दिवशीचा मेसेज आहे त्यांच्याकडे. मी कोणी भविष्यवेत्ता नाही, मी कोणी काही ज्योतिषी नाही, मी कोणी नाही. माझे काही ठोकताळे आहेत, माझे काही अंदाज आहेत. मला आतून काही गोष्टी अशा मला वाटतात की हे ही गोष्ट होईल, मी त्या प्रकारेच सांगतोय. मी हे निवडणुकीसाठी बोलत नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु मी मराठीचा मुद्दा कधी सोडला नाही. मराठीच्या मुद्द्यावरती मी सतत, मी आणि माझे माझे पक्ष सहकारी माझे, आम्ही सतत उभे राहत आलो. इतर पक्षांना मतदान करणारे जे लोक आहेत हेही मला माहिती आहेत, जे कामासाठी आमच्याकडे येतात.
त्याला मी ही जाणीव पण देत नाही त्यांना की अरे तुम्ही मतदान कोणाला करता आणि कामासाठी आमच्याकडे काय येत आहे, दुर्दैव त्यांचं. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना मला जे जाणवतंय, उद्या जर समजा आम्हाला संपवलं तर हे या सगळ्या शहरांमधल्या मराठी माणसाला संपवून टाकतील. हे कोणी मराठी माणसाच्या बाजूने उभे राहणार नाहीत. हे धनदांडग्यांच्या बाजूने उभे राहणार, हे बाकी अमराठी लोकांच्या बाजूने उभे राहणार, मराठी माणसाच्या बाजूने कोणी उभे राहणार नाहीत.